नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजूच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सत्या घरी आलेला असतो, सत्या आणि मंजू. तर मम्मी साहेबांना कळतं की सत्या अपक्ष म्हणून उभा राहतोय. तर मम्मी साहेब म्हणते की का तू असं करतोय, का उभं राहतो आहे? तेव्हा आता मंजू म्हणते, मम्मी साहेब उभं राहत आहे तर चांगलीच गोष्ट आहे ना, तुम्हाला काय त्रास होतो आहे? पण मम्मी साहेब म्हणते नाही नाही, एकाच घरामध्ये अपक्ष दोघे दोघंजण उभे राहत आहे, हे काय योग्य नाही आहे. पण आता सत्या सत्याचं मम्मी साहेब काही ऐकायला तयारच नसतात. सत्या हे बघ, तू जर कधी उभा राहिला ना तर मग मीच हे सोडून देईल स्थान. तेव्हा आता सत्या म्हणतो नाही मम्मी, मी बाहेर पोरांनासुद्धा सांगून आलो आहे की मम्मीच्याच साईडने प्रचार करा, मम्मीच्याच साईडने पोस्टर वगैरे सगळे लावा. तेव्हा आता मम्मी साहेब खूप चिडतात आणि म्हणतात हे बघ सत्या, मी तुला शेवटचं सांगते, तू जर कधी उभं राहत असला ना तर मी राजकारण सोडून देते. राजकारणाचं काय आहे काय नाही ते मला काही माहीत नाही, पण तू उभं राहत असला ना तर मी राजकारण सोडून देते. तर सत्याला खूप मोठं टेन्शन येतं, कारण मम्मी साहेबांनी मंजूच्या हातामध्ये जे बुके असतं, जे फुलं असतात ते सगळे फेकून दिलेले असतात, सगळे फुलं फुलं केलेले असतात. तेव्हा आता जयड्या म्हणतो मम्मी ऐक ना जरा, तो सत्या म्हणतो ते बरोबर आहे ना. पण आता मम्मी साहेब काही कोणाचं ऐकायला तयार नसतात. तर आता इकडे दुसरीकडे मुकादम हा गाईला चारा खाऊ घालत असतो आणि म्हणत असतो हे बघ, तुझ्यामुळे मला पैकं भेटतात, त्याच्यामुळे तुला चारा खाऊ घालतो, तर तू दूध जास्त दे मला, हां मग मी पैकं भेटले की मी तिथे खर्च करेल, मग मीच जिंकून येईल, तुझा मला आशीर्वाद राहू दे, पण प दूधसुद्धा जास्त दे. तेवढंच आता मुकादमचा एक माणूस येतो आणि तो म्हणतो मुकादम सॉरी साहेब, तुमच्या विरोधात आहे ना अपक्ष म्हणून आता सत्या उभा राहतो आहे, हे तात्यासाहेबांनी जाहीर केलं आहे. तेव्हा आता मुकादमाला खूप मोठं टेन्शन येतं. तो म्हणतो काय सत्या उभा राहतो आहे, एक एकाच घरामध्ये दोघंजणं. तेव्हा आता मुकादम टेन्शनमध्ये येऊन जातो. तर आता सत्या आणि मंजू दोघंही बेडरूममध्ये आलेले असतात. तेव्हा आता सत्या आणि मंजू दोघंही विचार करत असतात. तर मंजू विचार करते की मम्मी साहेबांना कसं समजत नाही की सत्या हे सगळ्यांच्या भल्यासाठीच उभं राहतो आहे आणि स्वतः तुम्ही जिंकाव्या म्हणून उभा राहतो आहे, हे कसं काय समजत नाही आहे. तेव्हा आता सत्या म्हणतो हे बघा वाघमारे, मी ना आता तात्यासाहेबांकडे जातो आणि म्हणतो की मला उभं राहायचं नाही आहे, मी माझ्या घरच्यांच्या विरोधात अजिबात उभं राहणार नाही, कारण मला जास्त माझं फॅमिलीसुद्धा इम्पॉर्टंट आहे, जसं राजकारण आहे तसं फॅमिलीसुद्धा इम्पॉर्टंट आहे, मला काही उभं राहायचं नाही आहे. तेव्हा आता मंजू म्हणते हे बघ सत्या, तू तुझ्या मनाचंच ऐक, दुसरं बाकी कोणाचंच ऐकू नको, पण तुझ्या स्वतःच्या मनाचं ऐक, तुला काय वाटतंय, तू मम्मी साहेबांसाठीच करतो आहे ना, मम्मी साहेब जिंकाव्या म्हणूनच करतोय ना, मग कशाला तू मागे हटतो आहे, कोणाचं ऐकू नको, तुझं मन काय म्हणतंय ते ऐक आणि कर, आणि तू करतो आहे ना ते सगळ्यांच्या भल्यासाठीच करतो आहे, असं आता सत्या सॉरी मंजू सत्याला सांगत असते, समजावत असते. तर आता दुसऱ्या दिवशी सगळेजण नाश्त्याला आलेले असतात. नाश्त्याला आलेले असताना आता मंजू सगळ्यांसाठी पोहे बनवत असते, तर पोहे सगळ्यांना नाश्त्याला देते. तर आता त्या ठिकाणी मम्मी साहेबसुद्धा पाणी प्यायला येते. तर मग मंजू सत्याला पोहे देत पोहेंची प्लेट देते. तर मम्मी साहेबांनाही म्हणते, मम्मी साहेब हे घ्या पोहे खाऊन घ्या, नाश्ता करून घ्या. तेव्हा आता मम्मी साहेब काही ऐकायला तयार नसते, म्हणते नाही मला नाही खायचं. तेव्हा आता पप्पासुद्धा म्हणतात हे बघ खाऊन घे थोडंसं. तर आता सत्या मम्मीला मनवायला मम्मीजवळ येतो आणि तिचा हातात हात घेऊन तिला खुर्चीवर बसवतो आणि म्हणतो हे बघ मम्मी, मी तुझ्या भल्यासाठीच सांगतोय ना गं, तो मुकादम किती स्ट्रॉंग आहे, तू त्याच्या पुढे हरशील म्हणून तर मी तुला म्हणतो आहे की मला अपक्ष म्हणून उभं राहू दे, तुला समजत कसं नाही आहे हे ब. तेव्हा आता मम्मी साहेब म्हणते हे बघ सत्या, तुला काय समजायचं ते समज, पण मला जे समजायचं मी समजते. आपण आहे ना घरामध्येच मतदान घेऊ, तुझ्या बाजूने कोण उभं आहे आणि माझ्या बाजूने कोण उभं आहे हे स आताच आता समजून जाईल. तेव्हा आता ती रागातच आता पप्पांकडे बघत असते. तर आता इकडे मंजू मंजू सत्याला म्हणते शांत व्हा हो म्हणा. तेव्हा आता सत्या म्हणतो चालेल ठीक आहे. तर मग आता पप्पासाहेब आता सपनीला म्हणतात सपने वही आणि पेन आण बरं. तेव्हा आता ते चिठ्ठ्या टाकतात आणि सत्याच्या बाजूने कोण आणि मम्मी साहेबांच्या बाजूने कोण आहे उभ्याच्या चिठ्ठ्या आता त्या लिहितात. तेव्हा आता सपनी सगळ्यांना कागद देते, पेन देते आणि जो तो सगळे आता नावं टाकत असतात. आ मम्मी साहेबांचं नाव टाकतं तर कोणी सत्याचं नाव टाकतं, पण आता सत्याला पूर्ण खात्री असते की सगळेजण मम्मी साहेबांचंच नाव टाकतील. पण मग आता सगळ्यांनी चिठ्ठ्या टाकलेल्या असताना आता एक एक चिठ्ठी आता उचलते सवी. तेव्हा आता बघते तर काय तीन चि पहिल्या तीन चिठ्ठ्या तर मम्मीच्याच निघतात आणि दुसऱ्या तीन चिठ्ठ्या तर सगळ्या सत्याच्याच निघतात, म्हणजे दोघी बरोबर आलेले असतात. तेव्हा आता सत्या एवढं चिडतो की माझ्या नावाच्या चिठ्ठ्या कोणी टाकलेल्या असतात, तर सत्याच्या नावाची चिठ्ठी पप्पांनी आणि सवीने आणि मंजूने टाकलेली असते. तर मम्मी साहेबांची चिठ्ठी तिने स्वतः टाकलेली असते, मम्मी साहेबांनी, सपनीने आणि सत्याने टाकलेली असते. तेव्हा तर मम्मी साहेब एवढे राग राग करतात, त्या म्हणतात की माझ्याच घरातले माझ्या विरोधात आहे तर बाहेरच्यांचं बाहेरच्यांवर काय विश्वास ठेवू मी, असं आता मम्मी साहेब म्हटल्यावर आता सत्या खूप चिडतो. सत्या म्हणतो कोणी टाकले माझे नावं, तुम्हाला समजत नाही का मी काय बोलतोय काय नाही. ते आता सत्या आता सगळ्यांकडे रागारागाने बघत असतो, कारण त्याला माहीत असतं की पप्पाने आणि सवीने टाकलेलं आहे आणि मंजूने सुद्धा टाकलेलं आहे. तर आता मम्मी खूप राग राग करते. मम्मी म्हणते हे बघ सत्या, दिसतंय ना तुला, तू तुझ्या समोरच झालं हे सगळं. आता माझ्याच घरच्यांचे माझ्यावर विश्वास नाही तर बाहेरच्यांच्यावर काय विश्वास ठेवू मी, काय मतं भेटतील मला बाहेरच्यांकडनं. तर आता पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की तो मुकादम आणि त्याची बायको मम्मी साहेबांकडे आलेली असते बॅग घेऊन. तेव्हा आता बॅग घेऊन आलेली असताना ती बॅग पैशांची असते. तेव्हा आता मुकादम म्हणता मला तुमच्याकडे हे बघा तुमच्यासाठी एक भेटवस्तू आणली आहे. तेव्हा आता ती मम्मी साहेब बॅग घेते आणि बघते तर काय त्यामध्ये नोटाच नोटा असतात. तेव्हा आता मम्मी साहेब म्हणते हे कशासाठी? तेव्हा आता मुकादम म्हणतो मला तुमच्याकडे एक छोटं काम आहे, सत्याला अपक्ष म्हणून उभं नका राहू देऊ, त्याला माघार घ्यायला सांगा. तर आता हे सगळं मंजू ऐकत असते, तर त्या ठिकाणी सत्यासुद्धा ऐकत असतो. तर आता मम्मी साहेब एवढी घाबरते कारण मम्मीच्याच हातात पैशांची बॅग असते, तर सत्या आणि मंजू समोर बघून मम्मी साहेब खूप घाबरते. तर मुकादमाचं पण आता सुद्धा पाणी पाणी होऊन जातं. तर मंडळी आता मम्मी साहेब ती बॅग स्वीकारतील का आणि सत्या माघार घेईल का हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. मंजू सत्याला काही माघार घेऊ देणार नाही, पण आता मुकदमाला माहीत असतं की तात्यासाहेबांसाठी सत्या काही करायला तयार असतो, म्हणून सत्या तात्यासाहेबांचं ऐकेलच ही गोष्ट आता मुकदमाला माहीत असते, म्हणून मुकादम हे पैसे घेऊन मम्मी साहेबांकडे आलेले असतात. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Good night. मंडळी मालिक प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज प्लीज प्लीज. ज्यांनी कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.